नमस्कार. हवामान खात्याने राज्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच सर्वसामान्य नागरिकांसाठी एक नवीन हवामान अंदाज जारी केलाय. यामध्ये भारतीय हवामान खात्याने पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता तयार होत असल्याचा मोठा दावा केलाय. यामध्ये हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरला आणि पुन्हा अवकाळी पाऊस बरसला तर शेतकऱ्यांच्या भीतीने पिकांचे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. IMDने वर्तवलेल्या माहितीनुसार राज्यात 5 एप्रिलपासून ते 8 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्रात 5 ते 8 एप्रिल दरम्यान, कोकण आणि मराठवाड्यात 6 ते 8 एप्रिल दरम्यान आणि विदर्भात 7 ते 8 एप्रिल दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार 5 एप्रिलला अर्थातच शुक्रवारी महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे 6 एप्रिलला राज्यातील पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या 10 जिल्ह्यांमध्ये काही भागात विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस होणार आहे, अशी शक्यता IMDने वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.